यानंतर आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. संजना घाडी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतोय. संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आत्ताच्या घडीची ही महत्त्वाची बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये संजना घाडी यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होतोय. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी देखील उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला हा महत्त्वाचा धक्का मानला जातोय, मोठा धक्का मानला जातो आहे. ठाकरे गटातून संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा ठाकरे गटाला मोठा धक्का आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय शिवसेनेमध्ये हे इन्कमिंग आहे आणि ठाकरे गटाला हा मोठा धक्का असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, खरं तर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. संजना घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
नक्कीच जान्हवी, संजना घाडी यांची हल्लीच जी आहे ती प्रवक्तेपदी निवड करण्यात आली होती ठाकरे गटाकडून. मात्र उदेश पाटेकर यांना जेव्हा उमेदवारी देण्यात आली होती विधानसभेच्या वेळेस, त्यापासूनच ही कुठेतरी नाराजी ती चालू होती. मात्र बरेच दिवस या सगळ्या गोष्टी घडत होत्या. मात्र आज जे आहे ते संजना घाडी व त्यांचे पती संजय घाडी यांनी आज जे आहे ते शिवसेना जे आहे ते शिंदे गटात प्रवेश केला आहे आणि जे मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सुरू आहे. पाहिलं गेलं तर महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर येत आहेत, त्यामुळे ठाकरे गट असेल किंवा शिवसेना असेल किंवा भाजप असेल ते आपापल्या पद्धतीने जे प्रयत्न करतायत. मात्र हा जो पक्षप्रवेश आहे तो एक मोठा धक्का मानला जातो. महाराज ज्या संजना घाडी आहेत त्या प्रवक्त्या होत्या आणि ज्या आता ज्या आता उपनगरात एक त्यांचं नाव होतं, उपनगरात त्यांचं एक काम होतं. ठाकरे गटाचं एक जवळचे व्यक्ती म्हणून संजय घाडी, संजना घाडी यांना ओळखलं जात होतं. महिला आघाडी असेल त्यांच्याकडे, त्या पद्धतीने बरीच कामं आहेत ती ठाकरे गटाच्या वतीने त्यांनी करण्यात आली होती. मात्र आता ही सगळी धुरा आहे ती संजना घाडी यांना शिंदे, Eknath Shinde यांच्या उपस्थितीत जी आहे ती पार पाडणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी आज पक्षप्रवेश केलाय. मोठ्या संख्येने काही कार्यकर्ते त्यांच्यासोबत उपस्थित आहेत.
जान्हवी,
अगदीच महेंद्र, मात्र संजना घाडी यांच्या या पक्षप्रवेशामुळे आता शिवसेनाला कसा फायदा होणार आहे, ठाकरे गटावर कसा काय परिणाम होणार आहे?
नक्कीच पाहायला गेलं तर याचा परिणाम जो आहे तो होताना दिसून येईल, कारण ज्या पद्धतीने जे ते संजना घाडी व संजय घाडी हे माजी नगरसेवक राहिलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर जे ते जनसंपर्क आहे त्यांचा खूप चांगला एक महिला म्हणून त्या विभागामध्ये त्यांची चांगली जी आहे ती कामगिरी आहे, त्याचा त्याचा फटका आहे जो ठाकरे गटाला नक्कीच पाहताना मिळणार आहे. आणि यासाठी जे शिंदेचं जे टायगर ऑपरेशन आहे ते ऑपरेशना अंतर्गत हा पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे उपनगरात ठाकरेंचं वजन आहे ते कमी होताना दिसून येईल.
हम्म, हम्म. महेंद्र, आणखी कोणी यांच्यासोबत प्रवेश केलेला आहे का कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी?
बरेच पदाधिकारी आहेत, त्यांचं नाव पण तिथे घेऊन त्यांना संबोधण्यात आलं. त्यांचा पक्षप्रवेश आहे तो Eknath Shinde यांनी केलेला आहे.
जी
त्यामुळे संजय घाडी आणि संजना घाडी यांची जी पक्षप्रवेश आहे तो जो आहे तो महत्वाचा मानला जातोय. ठाकरे गटाला एक मोठा धक्का आहे तो या पक्षप्रवेशातून आपल्याला बोलायला पाहिजे. Eknath Shinde ही आता त्या अनुषंगाने आता बोलतील. संजय घाडी सध्या बोलतायत, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करतायत. त्यामुळे आता आपल्याला थोड्या वेळ त्या त्यांनी पक्षप्रवेश केलाय, तो नक्की नेमकी नाराजी काय आहे की उद्धव ठाकरेंवर नाराजी आहे किंवा स्थानिक लोकांवर नाराजी आहे किंवा उदेश पाटकर यांच्यावर दिलेली जी जबाबदारी आहे, उदेश पाटकर यांची जी वाढती जे ते जवळीक उद्धव ठाकरेंशी त्याच्यावर नाराजी आहे, त्यामुळे संजना घाडी व संजय घाडी यांना डावललं जात होतं का?
हम्म
नेमकं नाराजीचं कारण काय असणार आहे? त्यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे, त्याचं कारण आपल्याला नेमकं आता यात समजेल. आता जे ते Eknath Shinde बोलतील त्या पद्धतीने आपल्याला समजेल. संजना घाडी आता बोलतायत.
जी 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 मात्र महेंद्र, एकूणच आतापर्यंत जे मी पुढच्या प्रश्नाकडे येईनच, मात्र आता संजना घाडी बोलतायत, आपण थेट जातोय.
Eknath Shinde साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज आम्ही उभयता संजना घाडी, संजय घाडी, सर्व आमचा तिथला शिवसेनेचा, युवा सेनेचा परिवार, महिला आघाडीचे आमचे आमच्या महिला, त्याचबरोबर आमच्या महिला सहकारी संस्था फेडरेशनच्या या ठिकाणी आवर्जून आलेल्या ममता हातीसकर, गोदावरीताई गावडेताई, दत्तक वस्ती समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी, जोरकरजी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व हॉकर्स युनियनचे पदाधिकारी, सगळेजण आज माननीय Eknath Shinde साहेब यांच्या विचारांवर, यांच्या खऱ्या अर्थाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने चाललेल्या या पक्षात, ज्याला विधानसभेत खऱ्या अर्थाने आम्ही म्हणत होतो विधानसभेत कौल मिळेल आणि खरं काय ते कळेल, तर ते सत्य लोकांसमोर आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि ज्या पद्धतीने तिथे काम करत असताना, कारण अचानक आलो आणि अचानक बऱ्याच मला अशा कमेंट्स ऐकायला मिळाल्या, अचानक स्तुतीस तुमने येतील, तर तसा विचार कधीच नसतो, कारण माणूस हा एक स्लो ऑब्झर्वर असतो, सगळ्या गोष्टी पाहत असतो. आम्ही तिथे तर जवळून त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, पण ज्या पद्धतीने कामाला संत गती आणि चांगला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एका वेगळ्याच राजकारणामुळे गळचेपी, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना कित्येक महिने आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि जर ज्यांच्यासाठी आम्ही हा त्याग करत होतो आणि ज्या पक्षासाठी काम करण्याचा प्रयत्न करत होतो तिथे जर आम्हाला स्थान मिळणार नसेल, आमची गळचेपी होणार असेल आणि कुठेतरी लोक नको आहेत का त्यांना, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला. आणि मग विचार केला लोकांचा, जनतेचा, ज्यांच्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून एक चांगला डोलारा आपण उभा करू शकतो आणि महाराष्ट्राला ज्यांना खऱ्या अर्थाने एका चांगल्या विकास पथावर नेण्याचं काम अहोरात्र माननीय Eknath Shinde साहेब करतायत आणि अशा खऱ्या अर्थाने माननीय दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जमिनीवरचे कार्यकर्ते असं मी त्यांचा उल्लेख करीन, कारण गेल्या या दोन दिवसाच्या भेटीमध्ये मी पाहते ज्या पद्धतीने ते लोकांना भेटतायत, तर खरोखर अशा एका व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळणार आहे याचा आनंद आहे. आणि शिवसेना पक्षासाठी साहेब आम्हाला जी जी जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे आणि कर्तव्यदक्षपणे आम्ही पार पाडू. सगळ्यात महत्त्वाचा असेल आपला विश्वास, तो बरोबर राहावा ही आपल्याला मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय साहेब आपल्याला संबोधित करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. कालच छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावर पुण्यतिथी साजरी झाली. खरं म्हणजे गेले अडीच तीन वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राज्याचा कारभार हाकत होतो आणि आपण पाहिलं की या राज्यात मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारं राज्य या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलं. आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, या दोघांची सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि म्हणून हा जो काही प्रयत्न गेल्या अडीच वर्षात केला त्याची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने या गेल्या निवड निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अगदी मजबूतीने दिली. आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही दोनशे बत्तीस दोनशे पस्तीस जागा महायुतीला मिळाल्या नव्हत्या, एवढं दैदिप्यमान यश आणि विजय या महाराष्ट्रातल्या जनतेनं आपल्याला मिळवून दिला. आणि म्हणून संजनाताई आपण म्हणालात की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कळेल आणि ते कळालं की शिवसेना खरी शिवसेना कुणाची, आणि म्हणून आपण ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या. आणि आता कोणी किती शंभर जागा लढवून किती जिंकल्या, किती तो या आरोपाचा किस पाडून वीस जागा जिंकल्या. आरोप आरोप आरोप, प्रत्येक वेळेला आरोप, दुसरं काय केलंच नाही. आरोप आणि शिव्या शाप, दुसरं काय दिलंय. आणि म्हणून जे आहेत, जे गेले त्यांना त्यांच्याकडे काय काय दूषणं आहेत, नवीन नवीन पदव्या आहेत, त्या मिळत जातील. परंतु मी त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही. आरोपाला आरोपाने मी उत्तर दिलं नाही, मी आरोपाला कामातून उत्तर दिलं. आणि म्हणूनच अडीच वर्षामध्ये जे काम या महाराष्ट्राने पाहिलं त्यामुळे लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार काय होते? सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे आपण केलं पाहिजे. मी तेच केलं. मी मुख्यमंत्री होतो तरी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि म्हणूनच एवढं मोठं दैदिप्यमान यश मिळालं. आता तोच वेग यापुढे देखील महायुतीचं सरकार कायम ठेवणार आहे. आज आपण पाहतोय की चार महिने झाले, आज या राज्यात देखील आपण अनेक निर्णय आपण घेतोय. देवेंद्रजी, मी आहे, अजितदादा, आमची टीम काम करते आहे. आणि म्हणून पद काय, पदं वर खाली होतात, पदं येतात जातात पुन्हा येतात, परंतु या ठिकाणी बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पण नाव जाता कामा नये, ते टिकवण्याचं काम तुमच्या Eknath Shinde ने केलेलं आहे. आणि म्हणून या तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही करायचं हे सर्वसामान्य लोकांसाठी करायचं. जरी टीम आमची पदं बदलली असली, टीम तीच आहे, पण विचार एकच आहे, अजेंडा एकच आहे, ते म्हणजे सर्वसामान्य माणूस. आणि म्हणून मुंबईमध्ये आपण पाहतोय की मुंबईमध्ये पंधरा वीस वर्ष जी कामं पूर्वीच व्हायला पाहिजे होती ती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पहिल्यांदा आपण सगळे शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय आणि त्याचा पहिला टप्पा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये मुंबई खड्डेमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही, प्रदूषणमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यामध्ये आपण जे मुंबईमध्ये आज अटल सेतू झाला, कोस्टल रोड झाला, मुंबईचं सुशोभीकरण आपण करतोय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आलाय की नाही? तर सगळ्या आपण ते सुरू केलं. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना घराच्या बाजूला, अगदी वस-, वसा वसाहतीच्या बाजूला आपला दवाखाना, तिथेच लोकांना उपचार मिळाले पाहिजे. कारण शेवटी हे उपचार जे आहेत लोकांना न परवडणारे आहेत. आणि म्हणून आपल्या राज्यामध्ये दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळामध्ये पाच लाखाचं केलं आपण, म्हणजे दीड लाखाचं पाच लाखाची मर्यादा वाढवली. आणि आता याच्यामध्ये कुठली अटी शर्ती काहीच नाही. जेवढ्या या महाराष्ट्रामध्ये लोक आहेत साडेबारा तेरा कोटी, या सगळ्यांना ही योजना आपण लागू केलेली आहे. त्यामुळे आपण हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो ते सर्वसामान्यांसाठीच असलं पाहिजे, ही भूमिका आपण कायम ठेवून आपण या ठिकाणी काम करतोय. म्हणूनच तुम्ही कामावर विश्वास ठेवला आणि हे काम करणारं सरकार आहे, हे काम करणारं आपली शिवसेना आहे. आणि तुम्ही काय दुसऱ्या पक्षात नाही, तुमचं पूर्वी काय होतं, धनुष्यबाण होता ना, आताही तुम्हाला धनुष्यबाणच मिळणार. त्यामुळे धनुष्यबाण जी आपली निशाणी आहे, धनुष्यबाण आणि आपला भगवा झेंडा आपला इमान आहे, आपला श्वास आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचं जे काय धनुष्यबाण आणि शिवसेना जी काही लोकांनी स्वार्थासाठी Congress च्या दावणीला बांधली, ती आपण सोडवून आणण्याचं काम केलेलं आहे. ती आपण आपल्याकडे म्हणजे आपल्याला पुन्हा ताट मानेने शिवसैनिकाला या महाराष्ट्रामध्ये फिरता आलं पाहिजे यासाठी आपण ते केलंय. आणि म्हणून त्यावर लोकांनी आता शिक्कामोर्तब केलंय की आता कोणी विचारू शकत नाही शिवसेना कुणाची, बाळासाहेबांचे विचार कुणाचे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना ही लोकांनी त्यावर शिक्कामोर्तब विधानसभेत केला आहे. आणि या पुढच्या देखील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील किती नगरसेवक आले मी आता आकडा सांगत नाही, परंतु हे सुरूच आहे, सुरू आहे. गेल्या अडीच वर्षामधून दोन हजार सतरा ते बावीस या कालावधीतले नगरसेवक शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ जो आहे तो प्रचंड मोठा आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि म्हणून त्यासाठी आपण सगळे कामाला लागूया. संजनाताई, तुम्ही उपनेत्या आहेत, प्रवक्त्या आहात आणि तुम्ही जे काम केलं महिलांसाठी त्या दिवशी मला सांगितलं तसंच काम या ठिकाणी सहकारामध्ये आपण काम केलं. आणि या सगळ्या दीड हजार रुपये आपण लाडक्या बहिणींना दिले तेवढ्यापुरतं आपल्याला मर्यादित राहायचं नाही. आपल्याला सगळ्या या राज्यातल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. प्रपंच कुटुंब चालवत असताना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी आपला आपलं सरकार करतंय, शिवसेना करते आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात देखील आपलं काम आहे. संजयचं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं ज्याला जबा जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडण्याचं काम, फत्ते करण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळे तुमच्याबरोबर आलेले सर्वजण त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि एकच आपल्याला सांगतो, या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता पुढे जाईल, जो काम करेल तो पुढे जाईल.
आणि म्हणून हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून माझ्या सकट आपण काम करतोय, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा. हा Eknath Shinde प्रत्येक कार्यकर्त्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून ज्या पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता असेल तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी यापेक्षा दुसरी पुढे काय असू मिळू शकते. आणि म्हणून जो काम करेल तो पुढे जाईल, हे मी मगाशीच सांगितलं. आणि म्हणून काम करा, लोकांचं, लोकांचे विश्वास आपल्याकडे संपादन करा आणि राज्याने ज्या काही योजना आपण केलेल्या आहेत सर्वसामान्य गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, लोकांना त्या मिळाल्या पाहिजे. यासाठीच आपला हा हट्ट हट्ट असला पाहिजे आणि तीच माझी अपेक्षा प्रत्येक कार्यकर्त्याकडून आहे. आणि म्हणून आपल्याकडे जे जे विभाग आहेत त्या विभागाच्या माध्यमातून आपल्याला मोठं काम या महाराष्ट्रात उभं करता येईल. महायुतीचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण जे काम करतोय त्याला पुढं घेऊन जाऊया. तुम्ही आल्यामुळे आणखी त्या ठिकाणी शिवसेना वाढेल. मला वाटतं आमदार तिकडे प्रकाश सुर्वे आहेत, त्यांचं आज ऑपरेशन आहे झालं, मी त्यांच्याशी बोललो आणि म्हणून आपण त्या भागामध्ये शिवसेना आणखी वाढीचं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि आणखी लोक आपल्यासोबत या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांना सोबत घ्यायचं आहे. त्यामुळे मी आपल्यासोबत आहे आणि आपल्याला माहीत आहे मी ज्याच्या पाठीशी उभा असतो तो पूर्ण ताकदीने आणि खंबीरपणे उभा असतो.
आपण पाहतोय संजना घाडी आणि संजय घाडी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता Eknath Shinde बोलत होते, आपण आरोपांना कामातून उत्तर दिलं असं Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. येत्या काळामध्ये प्रदूषण मुक्त मुंबई करणारच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपण शिवसेना, आपली शिवसेना ही काम करणारी शिवसेना असल्याचं त्यांनी म्हटलंय.